कळवणच्या कृषी अधिकारी मिनल मस्के यांनी खरीप हंगामाच्या आधी सर्व कृषी दुकानदारांना बोगस बियाणं, भावफलक याबद्दल दिल्या सूचना, अन्यथा त्यांच्यावर कारवाई होणार असं त्यांनी सूचित केलं आहे.
पातळीवर काम करणारे कर्मचारी असल्यामुळे त्यांना त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही कृषी सेवा केंद्र येतात त्यांच्या तपासणीसाठी आपण आदेश दिलेले आहेत.
वर जे काही कृषी दुकान अधिकृत दुकानदार असतात ते नसून कुठेतरी रोजंदारी माणूस लावला जातो आणि कुठेतरी रोजंदारी माणसाकडून औषधं शेतकऱ्यांना विकले जातात. असे चुकीचे औषधं या पद्धतीने विकू शकतात, अशा दुकानदारांना आपण कारवाई करणार का?
आपण जेव्हा कृषी सेवा केंद्राचा परवाना देतो तेव्हाच त्याच्यामध्ये त्याच्यासाठी आवश्यक जे शैक्षणिक अर्हता असते ती तपासूनच आपण परवाना देत असतो. त्याच्यामुळं असं होणं अपेक्षित नाही. ज्या कृषी सेवा केंद्रावर आपल्याला ज्या मनुष्याकरता ज्याची शैक्षणिक अर्हता आहे त्या मनुष्याकरता आपण परवाना देत असतो, तेव्हा त्याने तिथे बसून शेतकऱ्यांना योग्य ती कृषी निविष्ठा पुरवणे गरजेचे आहे. पण तसे होत नसेल तर ती सुद्धा कार्यवाही करण्याचे अधिकार कृषी विभागाला आहे. तसे काही असल्यास आपण नक्की कृषी विभागाने
असे बरेच दुकानदार आहेत, कळवणमध्ये आहेत, कनाशीमध्ये आहेत, आभुण्यामध्ये देखील असे बरेच दुकानदार आहेत की त्या दुकानदारावर स्वतः जे दुकानाचे जे काही संचालक आहेत ते राहत नाही, मात्र जे रोजंदारीने माणसं लावलेले असतात तेच माणसं कुठेतरी दुकानातील बी बियाणे असतील, खते असतील, औषधं असतील ते विकताना दिसतात. कुठेतरी चुकीचा संदेश शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो आणि त्यांना बरीचशी माहिती नसताना देखील ते शेतकऱ्यांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवतात.
याबाबत आपण नक्कीच कार्यवाही करू. तुम्ही तशी बाब आपल्या तक्रार निवारण कक्षाकडे जर दूरध्वनीद्वारे संपर्क केला तर आपण त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करू. आहे बफर स्टॉक पण आपण काही प्रमाणात ठेवलेला आहे. वेळेवर गरज पडल्यानंतर आपण तो पण बफर स्टॉक वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत प्राप्त करून घेणार आहे. तर खरीप हंगामाच्या सुरुवातीला माझी सर्व शेतकरी बांधवांना एवढीच एक सूचना राहील की खरीप हंगामामध्ये तुम्ही जे काही कृषी निविष्ठा तुम्हाला लागणार आहे त्या घेण्यासाठी तुम्ही जेव्हा कृषी सेवा केंद्रांमध्ये जातात तर कृषी सेवा केंद्रांमध्ये गेल्यानंतर अधिकृत दर्जाची आणि खात्री असलेलीच बियाणं किंवा कृषी निविष्ठा तुम्ही घ्याव्या आणि त्या दुकानदाराकडनं आपली खरेदीची जी पावती आहे ती पक्की पावती तुम्ही घ्यावी. तसेच बोगस बी बियाणांच्या बाबतीत तक्रारी प्राप्त होतात, पण अशा वेळी जर तुमच्याकडे पक्की पावती असेल तर त्याच्या बदल्यात तुम्हाला काही मोबदला पण मिळू शकतो. पण पक्की पावती घेतल्याशिवाय कोणत्याही कृषी निविष्ठांची खरेदी तुम्ही करू नका. तसेच सर्व दुकानदारांना पण या निमित्ताने मी आवाहन करते की कृषी सेवा केंद्र चालवताना शेतकरी सेवार्थ हा लोगो तुम्ही जपा आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत तालुक्यातले त्यांना जास्तीत जास्त दर्जेदार खतं, बी बियाणं आणि कीटकनाशकांचा पुरवठा तुम्ही करा. तसेच जे दुकानदार आपल्या नियमानुसार अधिकृत बियाणं किंवा खतं विकणार नाही किंवा जादा दराने खतं बियाणांची विक्री करतील तर त्यांच्यावर कृषी विभागामार्फत कडक कार्यवाही करण्यात येईल. याआधी पण सर्व दुकानदारांची आम्ही सभा घेतलेली आहे आणि त्यांना खरीपाच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना पण दिलेल्या आहे. तरी या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्वांना, शेतकरी बांधवांना तसेच कृषी सेवा केंद्र संचालकांना सांगते की आपल्याला ह्यावर्षी खरीप हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करून तो पार पाडायचा आहे. तरी कोणतीही गोष्ट म्हणजे नियमाच्या विरुद्ध जाऊन ओव्हर रेटिंग, खतांच्या बाबतीत ओव्हर रेटिंग म्हणा किंवा बियाणांच्या बाबतीत बोगस बियाणे उपलब्ध करून देणे या गोष्टी कोणीही करू नये. असं काही निदर्शनास आल्यास किंवा कृषी विभागाकडे तशी काही तक्रार प्राप्त झाल्यास कोणाची हयगय केली जाणार नाही आणि त्याच्यावर नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्यात येईल.